सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पंचवीस अठ्ठावीस तारखेला रांचीचा म्हणजे भारत देशात पुस्तक असलेलं शंभर मीटर आणि सोळा मीटरच्या शंभर मीटर रिलेमध्ये रौप्य पदक असं दुहेरी पदकं मिळवून आपण आंतरराष्ट्रीय धावपटू होण्याचा मान मिळवलेला आहे आणि सातारा जिल्ह्याची ओळख अ, प्रथमतः मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की जे आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्यांनी आपल्या सातारा जिल्ह्याचं नाव भारत देशामध्ये करण्यात येत आहे. सन्मान करावा.
Yes yes.
सुवर्ण पदक शंभर मीटर धावण्यामध्ये या ठिकाणी रौप्य पदक मिळवलेलं आहे. तर अभिजित यादव साहेबांना विनंती करतो. यानंतर त्यानंतर.
अ, सत्कार करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आमच्याच अ, खात्यातील शिवणकर मेजर यांची ही कन्या आहे आणि त्यांच्यासाठी अतिशय अभिमानाचा अ, क्षण आहे आणि फक्त त्यांच्यासाठी नाही तर आपला पूर्ण सातारा जिल्हा, आपला पूर्ण महाराष्ट्रासाठी आणि पूर्ण भारतासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. खरोखर तिने अतिशय उत्तुंगपणे उत्तुंग भरारी घेतलेली आहे आणि आजच्या आजपर्यंतच्या कालावधीमध्ये तिने एकूण सहासष्ट पदकांना गवसणी घातलेली आहे. तिचं जे बेस्ट टायमिंग आहे अकरा पॉईंट त्रेसष्ट आहे आणि अ, त्याच्यामध्ये तिने अ, मागच्या तेरा वर्षामध्ये बाबर सरांनी अतिशय तिला चांगल्या पद्धतीने घडवलेलं आहे. आणि आत्ता मी ब- जे आता मुलं मुली पाहिली त्यांनाही देखील अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही तिच्याच पावला पाऊल ठेवून एक चांगले अ, परिक्रमा करीत आहात आणि नक्कीच तुम्ही देखील तुमचं नाव अशा पद्धतीने चांगलं नोंदवाल. आता अ, सु- सुदेष्णाकडून आमची एकच अ, अपेक्षा आहे की तिने आता ऑलिम्पिक अ, पदक देखील अ, मिळवावं आणि नक्कीच ती मिळवेल अशी आम्ही अपेक्षा करतो. शिवणकर मेजरसोबत बद्दल सांगायचं म्हणलं तर त्यांनी नेहमी आपल्याला अ, पोलीस कर्तव्य बजावताना नेहमीच साईड ब्रांच घेतलेली आहे, एक्झिक्युटिव्ह कधीच घेतलं नाही. आणि त्यांचा एकच उद्देश होता की आपल्या अ, दोन्ही मुलींचं काही ना काही करिअर चांगलं व्हावं. दोन्ही मुलींच्यासाठी त्यांनी जे आपलं होतं ते पूर्ण एक्झिक्युटिव्ह कुठलीही ब्रांच न घेता नेहमी साईड ब्रांचला गेलं, जेणेकरून आपल्या फॅमिलीला, आपल्या मुलींना जास्तीत जास्त वेळ देता यावा. आणि बाबर सरांचं अ, पूर्णपणे जे गायडन्स मिळालेलं आहे ह्या दोन्ही गोष्टीमुळे आणि तिचं प- पूर्ण परिश्रम ह्याच्यामुळे तिने हे यश मिळवलेलं आहे. अ, ज्या पद्धतीने ते धावते ती खरंच ते अगदी बघण्यासारखं आहे. अ, काल मला प्रशांत दादांनी सांगितलं की आज कार्यक्रम होणार आहे, तिचा आपल्याला सत्कार घ्यायचा आहे. त्यावेळेस मी तिचे यूट्यूबवरचे व्हिडिओ बघितले. तिचं जे अ, जे रनिंगचं कौशल्य आहे खरंच खूप वाखाणण्याजोगं आहे. अगदी ती पळताना अशी पळते की तिचे असं वाटते की ते हवेतच आहे. नक्कीच तिच्या पायात तिने ज्या ज्या स्पर्धेमध्ये जाईल त्या त्या स्पर्धेमध्ये ती हवेतच उडावं. तिने फक्त तिला अहंकाराचा कुठेही लवलेश लावून घेऊ नये. तिचे तिने पाय मात्र नेहमी जमीन जमिनीवर ठेवा. त्या बाबतीमध्ये स्पर्धांमध्ये मात्र नेहमी तिने हवेमध्येच उडावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आणखीन यश संपादन करावं. अ, या ठिकाणी अ, जे आम्हाला तुम्ही बोलवलं हा खरं तर तिचा आम्ही सत्कार करण्यासाठी नाही, पण तिच्यासाठी आम्ही इथं आहोत, हा आम- आमच्यासाठी अभिमानाचा अ, एक भाग आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दलही मी सर्वांचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा सुदेष्णाला ब- अ, पुढील भावी भावी आयुष्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तांबे साहेब, दोन हजार अठ्ठावीसचं ऑलिम्पिकमध्ये निश्चितच ते मेडल आणेल असं आपण.
च्या म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप जो आहे आमचा, त्यामध्ये प्रशांतकडून आम्ही वेळोवेळी सुदेष्णाचं कौतुक मागच्या वर्षभर आम्ही इथे आहे तेव्हापासून मी ब- ऐकत आलेलो आहे, बघत आलेलो आहे व्हॉट्सअपवर. तिनं मिळवलेल्या यशाच्या बातम्या प्रशांत आवर्जून टाकत असतो. तिचे पालक जे आहेत ते आमचे म्हणजे डिपार्टमेंटचा भाग आहे तो भाग वेगळा. खरं तर हे यश अं, सुदेष्णाचं अगदी पाच टक्के असल्यासारखं आहे. यश तिच्या पालकांचं आणि तिच्या गुरुजनांचं आहे, ज्यांनी तिच्यावर एवढं कष्ट घेतलेलं आहे. या बाबतीत इथं असलेल्या विशेषतः पालकांच्यासाठी मला सांगायचं आहे की साधारण आपल्या पाल्यांच्याकडून आपण अपेक्षा काय करतो, त्यांनी करिअरमध्ये यशस्वी व्हावं, कुठं तर नोकरी करावी चांगली हे. पण नोकरी किंवा करिअर हे फक्त पुस्तकातून होत नाही, हे पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. मातीतूनही करिअर करता येतं हे सुदेष्णासारख्या खेळाडूंनी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या पाल्यांच्या फक्त अभ्यासाच्या मागं लागू नका, त्यांना खेळ जोपासून खेळातून पण करिअर करता येतं या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करावे. त्याचबरोबर सुदेष्णाबरोबर इतर ज्या खेळाडूंनी यश मिळवलेलं आहे त्यांचं पण मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझे आदरणीय सर तांबे सर आणि मेत्र मेत्रे सर, यादव सर, अं, केळेकर सर, अं, सुदेष्णाचे <laughs> आता काय बोलायचा हा विषय तसा माझ्यासाठी आनंदाचा विषय आहे. अं, आदरणीय बाबर सर, सर्व अं, पालक आणि अं, सर्व खेळाडू खेळाडू आज तुम्हाला एक अं, दोन शब्दात सांगायचं असं झालं तर आजच्या ह्या आधुनिक युगात बरेचशीच मुलं आईवडिलावर डिपेंड असतात, त्यांच्या कर्तृत्वाचं एक काहीतरी वाटा घेऊन जीवन जगत असतात. पण माझं एक असं भाग्य आहे, मी पालक म्हणून माझं भाग्य असं आहे की माझी ओळख माझी ओळख भारतभर किंवा इतर देशात ह्या माझ्या मुलींच्यामुळं पोचली. त्यामुळं मुलींच्यामुळं पालकांची ओळख होणं, मुलींच्यामुळं पालक पुढं उदयास येणं हे माझ्या माझ्यासाठी खूप मोठं भाग्य आहे. आज ज्यावेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवर सुदेष्णा हनुमंत शिवणकर असं नाव येतं त्यावेळेला अजून नेमकं आयुष्यातलं काय बाकी राहिले हा एक विषय आहे की आपण भाग्यवान पालक आहे. आणि सरांनी जसं सांगितलं तसं मी शंभर टक्के साईड ब्रँच केली, या दोन मुलींना वेळ देता यावा. आमची मोठी मुलगीसुद्धा I T engineer Capgemini कंपनीत बँगलोरला आहे. दोन मुलींनी आयुष्याचं सोनं केलं आणि ते आपण बघताय, हे खूप अभिमानाची बाब आहे माझ्यासाठी. सर्व नवीन खेळाडूंना आणि तुम्हाला एक पालकांना विनंती आहे की तुम्ही त्यांना सपोर्ट दिला तर त्याही सुदेशण्यापेक्षा मोठ्या खेळाडू होत्याल आणि आपल्या देशाचं नाव कमवतील. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्याकडे सुरुवातीला खूप आहे. बॅनरवर जर नाव बघितलं असेल तर सुदेष्णा प्रतिभा हनुमंत शिवणकर.
तिचं नाव आपण दिलेलं आहे. अ, सर्वांची लाडकी सुदेष्णा शिवणकर झालेलं आहे. ठीक आहे, तर यानंतर सुदेष्णा.
सुवर्णकन्या सुदेष्णा आणि तिचे गुरुवर्य बळवंत बाबर सर, तिचे पालक दोघं पण इथं हजर आहेत. आपण सर्वांच्या सत्कारानिमित्त सर्व पालक आणि खेळाडू आपण उपस्थित आहात. तर आजच्या कार्यक्रमासाठी आणि हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी प्रशांत सरांनी जी मेहनत घेतली ती आपण समोर पाहतोय. आणि आजच्या आपल्या सत्कार मूर्तीचा ह्याच्यापेक्षाही मोठा सत्कार व्हायला हवा होता, कारण आपल्या देशासाठी आंतरराष्ट्रीय मेडल आपल्या देशासाठी त्या सु आपल्या सुदेष्णाने आणून दिलेलं आहे. प्रथमतःच ते आंतरराष्ट्रीय धावपटू होऊन आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभर केलेलं आहे. आणि आज ज्या शुभेच्छा द्यायला आलेले सर्व प्रमुख पाहुणे त्यांचीच कन्या आहे सुदेष्णा असं म्हणलं तरी काय हरकत नाही त्याच्याविषयी, कारण पोलीस कन्याच आहे ती. तर माझी सरांना विनंती आहे, तांबे सरांना आणि मेत्रे सरांना, यादव सरांना, की तुमच्या मार्गदर्शनाने ती पण खाक्यावरती तर दिसावी आणि तुमच्या मौलिक मार्गदर्शनाने ती पण डी वाय एस पीपेक्षाही डी वाय एस पी होऊन डी वाय एस पी पुढची पोस्ट काढावी तिनं आणि तुमच्याच खात्याची पुन्हा सेवा करावी. तुमचा आशीर्वाद तसाच तिच्या पाठीशी राहावा. आणि पोलीस खात्याने एस पी साहेब असतील, कोण असतील, सर्वांनी मिळून जर सुदेष्णाला मौलिक मार्गदर्शन केलं तर सुदेष्णा ही खाक्यावरती तर दिसेल आणि ती आमच्यासाठी, साताऱ्यासाठी भूषण बाब असेल सर्वांसाठी. तरी विशेष सुदेष्णासाठी की सुदेष्णाने आपल्या जी आज कामगिरी करून दाखवली ती या नवीन खेळाडूंसाठी प्रेरणा आहे की एक सर्वसामान्य मुलगी साताऱ्यातून एका खेड्यातून येऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर काय करू शकते जर मनात जिद्द असेल आणि त्या मुलीला एखाद्या कसलाही दगड दिला तरी त्याला पैलू पाडण्याचं काम हा गुरु करत असतो.
हं, केला केला. साहेबांच्या.
तर इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं आपल्या सर्व साताऱ्याचं भाग्य आहे की त्यांच्या नशिबाने सर्व ॲथलेटिक्स खेळाडूंच्या नशिबाने प्रशिक्षक असे लाभलेले आहेत की जे कशालाही काही करू शकतात. तर त्यांना जर चांगला हिरा गवसला तर त्या हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम बळवंत बाबर सर पालकांच्या रूपात सर्व खेळाडूंवरती तेवढेच प्रेम करून करत आहेत. तरी सर्वांनी त्या सरांचा सरांच्या असलेल्या ज्ञानाचा सर्वांनी उपभोग घेऊन मार्गदर्शन व्यवस्थित घेऊन तुम्ही आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवू शकता. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देशच तो आहे की सुदेष्णाचं तर आपल्याला कौतुक करायचं होतंच, तिने एवढे देशाचे आपल्या इंडियाचं फ्लॅग सगळीकडं हे केला, अभिमानाने फडकवला, आपले पण छाती सगळ्यांची भरून आली. देशासाठी तिने एक नाही दोन मेडल ओपनिंगला पदार्पणातच आंतरराष्ट्रीय स्तरावर एक सिल्वर आणि एक ब्रॉन्झ मेडल मिळवून आपल्या देशाची तिरंगा अभिमानाने फडकवला. त्या अभिमा त्या कौतुकानंतर जे आत्ता राज्यस्तरावर मुली गेलेले आहेत, आपल्या मुलं काही निवड झालेली आहे, त्यांना पण शुभेच्छा की ते विभाग स्तरावर प्रथमतः येऊन तेही त्यांच्यासमोर कार्यक्रम घेण्याचा साहेब हाच उद्देश होता की अं, मी प दिलगिरी व्यक्त करतो. मी जिल्हा क्रीडा अधिकारी साहेब आपल्या ताराकर साहेबांचं नाव अं, हे करून गेलो, विसरून गेलो, पण साहेबांचं अं, आल्याबद्दल हे करतो. आणि तर ह्या खेळाडूंच्या समोर कार्यक्रम घेण्याचा उद्देश हा आहे की सुदेशनाकडे बघून तुम्हाला पण लक्षात आलं पाहिजे की आपण पण सुदेशनाच्या ठिकाणी जाऊ शकतो, सुदेशनापेक्षा सुदेशनासारखीच कामगिरी करू शकतो. पालकांच्या समोर की तुमचाही खेळाडू असा घडवू शकतो, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न केलं, आता मेहनत घेतली तर ही ब ही भविष्य खूप लांब नाही आहे. तरी सर्वांनी मिळून नवीन खेळाडूंना शुभेच्छा. आणि बळवंत बाबर सर प्रशिक्षक सुदेशनाचे आणि तिचे आईवडील ह्या सर्वांच्या मेहनतीचं फळ हे आहे. नुसतं बोलून किंवा शाबासकी देऊन काही होत नाही, तर त्या मुलाचा आ, एक खेळाडू घडवताना काय खुराकाचा खर्च असतो, त्याच्यावर किती अथक परिश्रम करावे लागतात, हे प्रशिक्षक आणि तिचे आईवडीलच जाणू शकतात. तरी ज्या आपल्या साताऱ्याने किंवा पूर्ण देशाने सुदेशनाच्या पाठीशी उभे राहिलं पाहिजे. सुदेशना खूप लांब, ऑलिम्पिकच्या खूप लांब नाही आहे, आता येणाऱ्या एका एका टप्प्यावरती आहे ती. तरी अं, आपल्या प्रशिक्षकाकडून आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुदेशनाला तर आता आपल्या देशाचं ने- मिळ- नेतृत्व करून मिळेल तर मिळवलंच आहे, परंतु सरांसाठी आता सरांचं स्वप्न खूप लांब नाही आहे. माझं माझ्या शब्दात म्हणायचं म्हटलं तर सरांच्या एका ढांगेत आता इथनं पुढचं आपलं राहिलेलं आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिकचं लांब मेडल नाही, हे मिळवलंच आहे. तर ह्याच्या पुढची नेक्स्ट झेप ही ऑलिम्पिक असेल आणि निश्चित अं, हे गुरु शिष्य त्या स्वप्नापर्यंत आपल्या देशाला नेतील हा आशीर्वाद बाळगतो आणि या दोघांनाही मी पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर्वप्रथम मी अ, अ, सर्व पदाधिकारी, मान्यवर, अ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर सर्वांचे आभार मानते. अ, माझे कोच बाबर सर, अ, माझ्या कुटुंबियांचे आणि तुम्ही सर्व शुभेच्छुक पालकवर्ग आणि क्रीडाप्रेमी सर्वांचे आज अ, आभार मानते. आज इथं मला बोलवलं, एवढा सुंदर अ, सत्कार घेतला त्याबद्दल. अ, आजचा हा दिवस माझा म्हणजे आजचा हा जो सोहळा आहे, तो आजचा हा जो सन्मान आहे तो फक्त सन्मान नाही आहे, तर आज कृतज्ञतेचा दिवस आहे. कारण या सन्मानाच्या मागे, या सोहळ्याच्या मागे एक या सोहळ्याच्या मुळाशी अनेक हात आहेत ज्यांनी माझ्या पाठीशी उभे राहून खंबीरपणे उभे राहिलेत, खंबीरपणे मला साथ दिली आहे. हे यश माझ्या एकटीचं यश नाही आहे, तर प्रत्येक अशा व्यक्तीचं आहे ज्यांनी मला मागे उभं राहून लढ म्हटले, तू करू शकतेस म्हटले, मला प्रोत्साहन दिलं, तर सर्वांचं हे यश आहे. दोन हजार सतरा साली मी ट्रॅकवरती पहिल्यांदा पाऊल ठेवलं. खेळाचा कसलाही अनुभव नव्हता, खेळाबद्दल काही माहिती नव्हती. तेव्हा बाबर सरांनी माझ्यातला खेळाडू ओळखला, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझं जे स्वप्न आहे त्यांना स्वतःचं समजून त्यांनी मला घडवलं. त्यांनी स्वतःला अतिशय कष्टातून किंवा अतिशय मेहनतीने त्यांनी मला आज घडवलं. मी जे काही आहे ते जे आतापर्यंत माझं यश आहे ते फक्त बाबर सरांमुळे आहे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आहे, त्यांनी घेतलेल्या अथक आणि प्रचंड मेहनतीमुळे आहे आणि सरांनी केलेल्या त्यागामुळे. आता सरांचा त्याग आपल्याला माहीतच आहे, तर ते काही इथं सांगणं योग्य नाही, पण आपल्या सर्वांनाच माहीत आहे तो. तर त्या त्यागामुळे आज मी इथं आहे. माझ्या सगळं आपल्या सर्व खेळाडू आज या पातळीवरती खेळतायत, मेहनत करून कष्ट करून मेडल घेतायत. तर जसा मातीचा गोळा असतो तसं मी एक मातीचा गोळा होते आणि त्या मातीच्या गोळ्याला आकार दिला, मला मूर्ती तयार केली. एक खेळा खेळाडू म्हणून खेळाचा कसलाही अनुभव नव्हता, त्या खेळाडूला आंतरराष्ट्रीय पदक विजेती बनवलं. तर हे सरांचं सगळं सर्व सगळं श्रेय मी सरांना देते. मी राष्ट्रीय पातळीवरती पासष्ट मेडल मिळवले आणि नुकत्याच रांची येथे झालेल्या साऊथ एशियन फेडरेशनमध्ये दोन देशासाठी पदके मिळवली. ते पदक मी एकटीनं नाही मिळवलं, तर माझे कोच बाबर सर, तुम्ही सर्व शुभेच्छुक आणि माझे आई वडील, माझी बहीण, सगळ्यांच्या साथीमुळे झाले, सगळ्यांच्या प्रोत्साहनामुळे झाले. तर जेव्हा पण राष्ट्रीय स्तरावरती खेळायला जातो, आंतरराष्ट्रीय खे स्तरावरती खेळायला जातो, बहुतेकदा वयाने मोठे असलेले खेळाडूचा सामना करावा लागतो, अनुभवाने खेळाडू मोठे असतात. तेव्हा बाबर सरांनी जी प्रशिक्षण प्रणाली मला शिकवली आहे त्याच्यामुळे प्रत्येक स्पर्धा सहज आणि सोपी गेली. नेहमी आमचा फोन असतो, माझं मॅचेस असल्यावरती, रेस असल्यावर तासा दोन तासापूर्वी माझा सरांना नेहमी फोन असतो. सर मग सर बरोबर रेस स्ट्रॅटेजी सांगतात, त्यांचे काही शब्द, त्यांची जी काही रेस स्ट्रॅटेजी आहे ती मला त्या मेडलपर्यंत पोहोचवते. जो विश्वास त्यांनी माझ्यावर ठेवला आहे तेवढाच विश्वास माझा त्यांच्यावरती आहे. मी नेहमी सांगत आली की गुरूंवरती विश्वास ठेवला तर यशाचं शिखर चढायला खूप सोपं आहे. आई वडिलांवरती विश्वास, त्यांची मेहनत, आपला स्वतःवरचा आत्मविश्वास आपल्याला नेहमी यशापर्यंत पोहोचवतो. आणि खेळाचा प्रवास सोपा नसतो, असं नाहीये की आज आपण मैदानात उतरले उद्या आपण आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणले, असं नाहीये. ऊन, वारा, पाऊस जे काही असेल त्याचा सगळ्याचा सामना करावा लागतो. जखमा होतात, इंजुरी होते, खूप ताण असतो, तणाव असतो. स्पर्धेमध्ये गेल्यानंतर एक अनुभवी खेळाडूचा एक ताण असतो की हा बाबा तो एक सर्वश्रेष्ठ खेळाडू आहे, तर आपण त्याच्यासोबत कसं कॉम्पीट करू. पण तिथं आपला एक आत्मविश्वास, आणि सर नेहमी सांगतात देवावरती विश्वास ठेवणं हा सर्वात मोठा ही आहे की आपण जर देवाला आपल्या गोष्टी सांगितल्या तर आपल्याला देव कायम चांगलंच देतो. तर युनिव्हर्सला ज्या गोष्टी आपण सांगतो ते युनिव्हर्स आपल्याला तेच माघारी देतं. तर यशामागे जेव्हा आपण जातो तेव्हा थोडासा हिस्सा आपला देवाला पहिला द्यायचा असतो, मग आपले गुरु, मग आपलं कुटुंब. आणि तुम्ही कितीही अडचणीत असला तरी त्या अडचणींना सामोरे जा. खेळाचं कितीही अडचण आपल्याला आली तरी कोचवरती विश्वास ठेवा, स्वतःवरचा आत्मविश्वास आणि ठामपणे जग जिंकायची तयारी ठेवा, तर तुम्ही नक्की यशाच्या शिखरावर पोहोचाल.
आजपर्यंत जे काही माझं यश आहे ते मी माझे बाबर सर, माझे गुरु, माझं कुटुंब आणि अ, सगळे शुभचिंतक जे सगळ्यांनी मला आशीर्वाद दिलेत, सगळ्यांनी मला सदी अ, स- अ, आशीर्वाद शुभेच्छा दिल्यात, त्या सर्वांना मी अर्पण करते. आणि माझं अ, जे अ, आंतरराष्ट्रीयचं यश आहे ते मी माझ्या भारताला अर्पण करते. शेवटचं सांगते, सर्वांना अ, खूप शुभेच्छा, खूप मेहनत करा. अ, सर आता जे काही खेळाडू आपले जिंकलेत त्यांना स- अ, सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. आणि आपल्या आयुष्याची पानं अजून कोरी आहेत, आपल्या आयुष्याची पानं अजून कोरी आहेत, त्यावर नवीन स्वप्न रंगवायची आहेत. आयुष्याची पानं अजून कोरी आहेत, त्यावर नवीन स्वप्न रंगवायची आहे. आजचं यश हा माझा शेवट नाही, आजचं यश हे आपलं शेवट नाही, उद्याची लढत अजून बाकी आहे.